करत एक एक लेट होता तुम्ही तुम्हाला मला लेखी द्या मला लेखी द्या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन सन्माननीय अर्थमंत्री प्रत्येक जण असं वादवाद करणारे अर्थमंत्री मला आपण चला मला लेखी द्या आपलं आपण तुम्ही अनुभवी सदस्य आहात मंत्री आहात तुम्ही मंत्री आहोत सदस्य आहात अशी महत्वाची सूचना तुम्ही मला लेखी कळवायची मी बोलायला परवानगी देईन त्याच्यामध्ये असं काय करताय तुम्ही अर्थमंत्र्यांचं उत्तर तरी परत प्रत्येक जण मला खासगीतून विचारतो किती वाजता सभ बुद्ध असं नाही अर्थमंत्री उत्तर दानवे साहेब काय आता मग सांगा बोलत बसा त्याच्यावर मी रात्री सात पर्यंत चालवणार आता सभागृह बसा तुम्हाला काही शिस्तच राहिलेली नाहीये सभापती महोदय सभापती महोदय आता एक खाली घटना घडल्याची माहिती आहे राज्याचे मंत्री दादा भोसे साहेब आणि एक आमदार महेंद्रजी थोरवे यांच्यामध्ये लॉबीमध्ये चांगलेच एकमेकांच्या याच्यामध्ये भिडाभिडी झालेली आहे आणि त्याच्याविषयी सगळं चॅनल्सवर पण मोठ्या प्रमाणावर सगळ्या बातम्या चालू आहेत सत्ताधारी पक्षाचे दोघे सदस्य आणि एकाच पक, एकाच पक्षाचे दोघे सदस्य आहेत तर त्याच्याविषयी हा सचिन भाऊचा मुद्दा मला असं वाटतं हा होता आणि म्हणून अशा पद्धतीनं मंत्री आणि आमदार तेही एकाच याचे जर एकत्र अशा पद्धतीने होत असेल तर त्याचं काय सत्यता का काय हे जाणून घ्यायची होती म्हणून त्यांनी पॉईंट ऑफ व्ह्यू प्रश्न मारला आणि मला असं वाटतं की याचा खुलासा कोणी केला तर बरं होईल नाही नाही विधिमंडळाचा सगळा आवार आहे ते माझ्या अखत्यारीत आहे मी तपासून घेऊन त्याच्यावरती योग्य असल्यास सांगेन ते बरेच वर्ष एकाच पक्षात होते मला माहिती आहे आणि आताही एका वेग वेगळ्या पक्षात असेल असं तुम्हाला म्हणायचं असेल तरी ते स्नेही आहेत काय त्यातून झालं ते मी तपासून घेते पण तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगण्यासारखी असेल तर सांगणार नाही तर खाजगी काय त्यांचं असेल तर मी काय सांगणार आणि लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न झाला असेल तर मी पोलिसांकडून माहिती घेते त्याच्यामध्ये आणि तुम्ही आता सारखं ठीक आहे मग आता तुमचं काय म्हणतात मी कामकाज थांबव का माहिती घे पण कामकाज थांबवू का मी, मी, मी सांगितलं तुम्हाला परब साहेब मी कुणालाही बोलायला विनंती मी परवानगी दिलेली नाहीये मी सांगितलं मी तपासून घेते तरी तुम्हाला त्याच्यावरती बोलायचं मला कळता येत मला माहित आहे मी तुम्हाला परत परत सांगितलेलं आहे की मी तपासून घेते आणि सांगते तरी तुम्हाला रकूस करायचं आहे तरी तुम्हाला सभागृहात गोंधळ करायचा आहे तरी तुम्हाला सरकारची बदनामी करायची आहे तरी तुम्हाला फक्त बॅनर लाईन पाहिजे तोही तुम्हाला फक्त फ्रंट पेज पाहिजे असं नाही आहे तुम्हाला बजेट सेशन मध्ये बजेट भाषण ऐकायचं नाहीये तुम्हाला मंत्र्यांची वेळ दिलेली पाळायची नाहीये आणि गोंधळ घालत बसायचा मी तुम्हाला सांगितलं ना की मी माहिती घेते तपासणी करते म्हणून तुम्ही खाली बसा सगळ्या आधी तुम्ही खाली बसा सगळेजण मी नोंद घेतलेली मी नोंद घेतलेली आहे मी तपासून घेते सांगितलेलं आहे माहिती तरी सुद्धा तुम्ही तेस्तेच तेस्तेच बोलता आहात कृपा करून खाली बसा मी तुम्हाला सांगितले तपासून माहिती घेते म्हणून तुम्हाला अर्थमंत्र्यांचं भाषण ऐकायचं नाही का मग खाली बसा मग मी त्याची तपासणी करते ते होईपर्यंत तासासाठी मी करते शर्वरी सबस्क्राइब करा तीचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहा